दक्षिण सोलापूर विधानसभेचे अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांच्या प्रचारासाठी शुक्रवारी ग्रामीण भागात माजी आमदार दिलीप माने यांच्यासह अन्य दिग्गज नेत्यांनी झंझावती दौरा केला.
दक्षिण सोलापूर विधानसभेचे अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांच्या प्रचारासाठी शुक्रवारी भंडारकवठे, मंद्रुप, हत्तूर, आहेरवाडी, होटगी यासह अन्य गावभेट दौरा आणि कॉर्नर सभा झाली. यावेळी माजी आमदार दिलीप माने, स्वामी समर्थ सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, जिल्हा दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हरीश पाटील, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जाफरताज पाटील, माजी सभापती भीमाशंकर जमादार, माजी सभापती अशोक देवकते, शिवानंद पाटील कुडल, सिकंदर ताज पाटील, भंडार कवठ्याचे वसंत पाटील, विठ्ठल पाटील, महादेव पाटील, प्राध्यापक व्ही के पाटील, चिदानंद कोटगोंडे, आप्पासाहेब काळे, माजी सरपंच निंगप्पा खुपसंगे, नागेश बिराजदार, प्रथमेश पाटील, राधाकृष्ण पाटील, गंगाधर बिराजदार, सतीश दरेकर, रावसाहेब होनमाने आदी एकत्र आले आहेत. सोलापूर दक्षिण विधानसभेच्या सर्वांगीण विकासासाठी अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
आणि खरोखर जो मतदारापर्यंत माणूस आहे, जनतेपर्यंत माणूस आहे, त्याच्याशी संपर्क साधा आणि सगळ्यांनी मिळून धर्मराज काडादी साहेबांना आम्ही उमेदवारी दिला आणि तुम्ही पण एक मताने, एक मनाने, एक शिक्क्याने त्याचा हा जे पेटी आहे मतदानाची, त्याच्यावर हाताचं चिन्ह नाही, त्याच्यावर धनुष्यबाणाचं नाही, त्याच्यावर तुतारीचं नाही, म्हणजे सगळे चिन्ह नवीन आहेत. एक जुनं सोडलं तर म्हणजे बाकी सगळे नवीन आहेत, सगळ्याला तो प्रॉब्लेम आहेच. तशा पद्धतीनं धर्मराज काडादी साहेबाचं आम्ही कॉम्प्युटर दोन चार चिन्ह मागितले होते, पण निवडणूक आयोगानं ते आपल्याला नियमामध्ये बसत नाही किंवा सिरियल प्रमाणे कुणाला द्यावं लागतं ते आपल्याला घ्यावं लागतं, म्हणून कॉम्प्युटर चिन्ह घेतलं. कॉम्प्युटर तुमच्या आमच्यासाठी नवीन नाही, ग्रामपंचायत कार्यालयात सुद्धा कॉम्प्युटर आहे, ग्रामसेवकच्या कार्यालयात सुद्धा कॉम्प्युटर आहे, खताच्या दुकानात सुद्धा कॉम्प्युटर आहे, सगळीकडे कॉम्प्युटर, त्याच्यासाठी नवीन नाही हे चिन्ह. आणि आपण कॉम्प्युटरला उद्याच्या येणाऱ्या वीस तारखेला आपण मतदान कॉम्प्युटर चिन्हावर बटन दाबून आपण मतदान करावं आणि धर्मराज काडादी साहेबांना प्रचंड मताने विजयी करावा असं आवाहन करण्यासाठी.